राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या सकाळचा वातावरण आहे आणि आलो आहे रानामध्ये फिरायला. आणि एक जो आमचा मित्र आहे ना, तो म्हशी चारायला इकडं रानामध्ये आला आहे. तर मग तो म्हणतो, माझ्याकडे एक म्हैस आहे विकाय. तर पाहू आता ती म्हैस कशी आहे नेमका, ती किती विताची आहे, तिला दूध किती आहे, सगळ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. कारण मित्रांनो, आता ह्या वेळेला आहे ना, हा सीजन आहे दुधाचा. दुग्ध व्यवसाय ह्या सीजनला चांगला चालतो आहे आणि म्हशींची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते. तर चला, आता त्या मित्राका आपण जाणार आहेत. आता त्याच्याकडं ती म्हैस कशी आहे काय सगळं आपण जाणून घेणार आहेत आता. अतिशय सुंदर असा ह्या सकाळचा वातावरण आणि मस्त असा ऊन पडला आहे. आणि मित्रांनो, आता ह्या भाता आहेत ना, भातासुद्धा निसवायला सुरुवात झाली. हा जो पाऊस पडला ना आता, तो पाऊस ह्या भातांसाठी एकदम पोषक ठरला. तर ह्या आपलीच भात आहेत ह्या पहा, ह्या आता निसवायला सुरुवात झाली. हे पहा मस्त. तर कदाचित हा पाऊस जर पडला नसता ना मित्रांनो, तर थोडा भाताली निसवायला फरकच झाला असता. पण आता एकदम मस्त, आता येईल, पावसाची काही आवश्यकता नाही बा. पूर्ण आता एवढ्याच पाणी होत्या येणार आहे ती. तर मित्रांनो, ज्या म्हशीवाल्या मित्राला आपल्याला भेटायला जायचे ना, तो या जंगलातून आपल्याला त्या साईडला जावं लागेल, तिथे येतो. तर चला आता त्याला मी फोन केला होता, तर तो म्हणा मी आहे तिथं. तर चला आता आपण चालू आहे. तर मित्रांनो, हे जे जंगल आहे ना, आता सध्या भरपूर दाट जंगल आहे, त्याच्यामुळे ना बिबट्याची एकदम भीती आहे. तर रोज बिबटे ना ह्या रस्त्यानं असा वर जातोय. बरं, ह्या रस्त्यामध्ये बिबट्याच्या काही पाऊल खुणा आहेत का नाही आपण पाहू मित्रांनो. बिबट्याच्या पाऊल खुणासुद्धा उठेल राहते ती गाळामधून. इथं पाणी आहे ना, मग ह्या गाळामधून अशा पाऊल खुणा राहतात. पाहू आपण दिसतात का नाही. तर मित्रांनो, बिबट्याच्या पायाचं ठसं, बिबट्याचं माग या गाळामध्ये इथं समोर दिसतात पहा. हे पहा, मी आपल्याला दाखवतो. ह्या गाळामध्ये ना बिबट्याचं पाय उठेल येते. हे पहा, हे पहा मित्रांनो, एकदम असं ठळक दिसतात आपल्याला. मी एकदम जवळून दाखवतो पहा. हे पहा, हे पहा मित्रांनो, दिसलं का? ह्या बिबट्याच्या पायाच्या पाऊल खुणा आहेत. आता इथून आला, इकडून पाठीमागून इथे येतोय आणि इथं पाणी चालाय का नाही, डायरेक्ट उडी मारणार त्या साईडला तिकडं. रोज या वाटाणा बिबट्या कुठं ना कुठं गावामध्ये किंवा एखाद्या वस्तीवर जातोयच. तर याच्यावरून समजत आहे का बिबट्याची, म्हणजे बिबट्याचा वापर ह्या रानाला आहे. तर मित्रांनो, या जंगलामध्ये मोर, लांडोऱ्या राहतात. पहा, आपल्याला लांडोरीचा आवाज येत असेल. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, हा लांडोरीचा आवाज आहे.
तर पाहू मित्रांनो, कुठं लांडोरी दिसते आपल्याला. आपला आवाज जर ऐकला ना ती पळून जाईल. जर आपल्याला कुठं दिसली तर नक्कीच दाखवतो. लांडोरी इथं आवाज करते पहा. इकडं आपण आता लपत लपत चालू आहे आणि समोरून कुत्रा आलाय पहा. कुत्रा आलाय समोरून एक. इथं लांडोरी आहे वर मित्रांनो. हे बा इथं कुठेतरी, हे बा, हे बा मित्रांनो उडाली ती बा, <laughs> गेली मित्रांनो उडून. तर जो मित्र आहे ना म्हशीवाला, त्याचा कुत्रा इथं पहा. अरे गप ते आहे <laughs> कुत्रा धावत आहे काय, <laughs> झालंच वस्तू आहे गाडीची. तर मित्रांनो आपण लांडोरी पाय आलतो, पण लांडोरी गेली उडून. आणि आता राम राम म्हणला, काय म्हशी काय सोडल्या ती. तर मित्रांनो आता ह्या जंगलाच्याच वरच्या साईडला जो आमचा मित्र आहे काळू, काळू दुटे, त्याच्या म्हशी आहे ती. तर त्याला जी म्हैस विकायची आहे ना ती मी आपल्याला दाखवणार आहे. आता इकडं वरच्या साईडला म्हशी चरते ती. ती मोठी म्हैस पाहिजे का लहान आहे? लहान आहे. जातो मावरी आहे ना, गावठी आहे का? बरं चालेल, आपण पाहू. तर मित्रांनो त्या बा त्यांच्या म्हशी इकडं चरत्या, सकाळची चारून बांधत्या ती. आणि गबरे गप <laughs> कुत्रा लागत आहे ना रानामध्ये. मग सकाळचीच कायला सोडतात?
दुपारची ऊन होत आहे.
हां हां, ऊन होत आहे ना.
दिवसभर मग.
आणि संध्याकाळी किती वाजता पुन्हा मग दुपारी?
6 वाजता बांधायचे, दुपारी 3 वाजता सोडायचे.
दुपारी 3 वाजता ना. कुत्रा काय इंग्लिश आहे का काय भानगडी? इंग्लिश कुत्रे आहे. पण लगेच काल लय मांजरा शेपटले बरं काय ना.
मोर तांगाडीचा आहे.
मोर तंगड आता आलता, पण चला आपण मग ती म्हैस पाहू.
हा, हेच
तर चला मित्रांनो आता म्हैस पैसे आपल्याला त्यांची. आणि ती म्हैस कधी जनले का नाही, काय भानगड कशी किती त्याचे ते आपल्याला ऐकाय भेटणारच आहे समोर गेल्यानंतर. चला आपण प्रत्यक्ष त्या म्हशींजवळ जाणार आहे. ती तीन म्हशी आहेत ना, तर तीन म्हशी आहेत त्यांच्याकडं. तर ही समोरची म्हैस दिसते ना, ही विकायची आहे त्याली. आता फार जवळ जायची आपल्याला, पण ह्या लय पळतात मित्रांनो, माणसाला घाबरतात ना. <laughs> जापोरच्या असल्यामुळं मग माणसाला माणूस जवळ गेला का लगेच पळत येते. चाल हळू जर वल्या. तर मित्रांनो फार धरून दाखवतो जवळ येऊन, थांबा थोडीशी ती जरा मी असल्यामुळं मग मला घाबरले, नवीन माणसाला घाबरते ना. तर मित्रांनो म्हैस हातीच लागत नव्हती, पण कशी तरी फसून फसून आता म्हैस धरले त्यांनी. कारण या जापोरच्या आहेत ना, मग त्या दुसरा नवीन माणूस आला का मग त्या थोड्या घाबरत्यात. तर हे पहा ही म्हैस आहे.
तिला असं वाटत का डॉक्टर?
ते वाटतं का डॉक्टर काय सुई मारायला आले ना. <laughs> तर म्हैस मित्रांनो, ही पहा, ही म्हैस आता ही नीट पाहून घ्या तुम्ही. तिचा पारडू घरीच आहे का?
हा, पारडी.
पारडी आहे ना? आणि ह्या दुसऱ्या म्हशीचा आहे का पारडू?
हा.
अरे तर चांगले असा चोळून चोळून घ्या म्हणजे मग. तर चला, तर मित्रांनो, आता ही म्हैस किती त्याची आहे, किती लिटर दूध देते आणि हिची किंमत काय आहे हे आपल्याला आता ऐकायची आहे. तर चला, आता कशी तरी फसून फसून म्हैस धरली. होत आहे ना आता?
लय ऊन होत आहे.
बरं, आता ही म्हैस वापायची का नाही?
हा.
तर मग समजा आता ही म्हैस किती त्याची आहे?
ही पहिला रुसी आता 10-12 दिवस झाले जण.
10-12 दिवस झाले जणून.
हा.
खाली काय पारडू आहे?
पारडी.
पारडी.
हा.
म्हणजे वाढवायला आहे बुवा, <laughs> नाही का?
हा.
आणि मग समजा आता पहिला रो असल्यामुळं मग तरी पण मग दूध किती देते?
दूध ही 6 लिटर देते.
6 लिटर देते का?
हा.
बरं बरं. हा, मग आता काय खावा करतात का तुम्ही?
खवा, हा.
मग ह्या एवढ्या ज्या तुमच्या म्हशी आहेत समजा, हा, या एवढ्या किती?
ही एक पारेट आहे.
हा.
ती एक गाभण आहे पुढची, ही जनली.
ती मावरी गाभण आहे का?
हा.
आणि ती पारेटी आहे?
हा, ही जनली आता.
आणि ही एकच जणली ना फक्त?
जनली.
आणि मग ती किती दिवस जाणार बाकी आहेत अजून ती गाभण आहे ती?
तिला आहे टाइम अजून 1-1.5 महिना बाकी.
1-1.5 महिना. तर मग आता खवा करतात म्हणता?
खवा करतोय, हा.
बरं आहे, आता आपल्या त्या चलन राहत आहे नाही का काही ना काही. तर म्हस आता जी विकायची आहे तुम्हाला पहिला रू, तिचं काही सड बीड मुका काही?
नाही नाही, चारी सर चालू आहे.
चाळीस सड चालू आहे ना?
पाच आहे, कोणाही पाजायची, बाई माणसानं कोणाही का.
बाय माणसं सोन बाय पाहिजे का?
बाई पाहिजे, एकदम शांत.
म्हणजे तशी माराय बिराय काही मारित नाही ना?
काहीच नाही, एकदम शांत.
फक्त बुवा आता या राहणार मी आलोय मग त्याच्यामुळं नाही उपडत नाही का?
हा.
समजा बुवा आता बाय माणसाला तुम्ही मदत काढून देते दूध.
हा.
समजा एखादा आला बुवा, एखाद्याला वाटला न्यायची म्हैस नाही का, आता तिची किंमत आहे तुमची काय एवढी मापातच आहे नाही का?
मापातच आहे किंमत.
पण मग समजा एखादा मला दूध काढून देतं मग?
पाजून देणार. ते स्वतः पाजून न्यायची बा.
हा, मग शेवटी पहिल्या सुरुवातला कशी राहते पहिला म्हैशीचा टांग्या टिंग्या करतेस नाही का?
हं. हम्म.
पण मग आता तुम्ही ते त्याला सरवला.
नाही, आता होती, आता दोन्ही माणसं पाहिजे आम्ही.
हा, दोन्ही माणसं पाहिजे ना?
मी कधी आहे घरी नाही.
हां, बरं बरं बरं, चालेल. म्हणजे साधारण तुमचा म्हणा किती लिटर दूध देते? 4 ते 5 ना?
4 ते 5.
आणि खाय काय घालतात का?
खाय काय नाही, एक टाइम घालतोय.
तशी ठेप चालेल आहे.
हा. आताच जनले 10-12 दिवस झाले.
दुसऱ्या इथाला दुसऱ्या इथाला वाढले नाही का?
हा.
तर मित्रांनो, ही पहा ही म्हैस मी पुन्हा एकदा आपल्याला जवळून दाखवतो. आता काही मित्र म्हणतील का ती धुली नाही, तिच्यावर असा गाळे पहा. तर ह्या टायमाला काय राहतं, ऊन राहतं मित्रांनो जास्त, आणि मग कुठंतरी गाळबीळ दिसला, गारवा पाणी दिसला का ही डोबळाची जाते, ही लोळणार. आता ती लोळले गाळामध्ये. <laughs> तसं काय नाही मित्रांनो, ती अशी आणि कुठलीही खोड नाही, तिची शेपूट बिपूट एकदम सलामत आहे, सड एकदम सलामत आहेत, सडमुख नाही काय नाही. फक्त थोडीशी पहिलं असल्यामुळं पारडी बारीक आहे, 4 ते 5 लिटर दूध देते. आता किमतीचा काय ते काय सांगतात बरं पाहू आपण.
बरं काळू, आता आपला सगळा झाला म्हशीचा. मग आता तुम्ही आता सगळं सांगितलं का एवढी खोड नाही, काय नाही, काय नाही, त्याला 4 ते 5 लिटर दूध देते, पाजून कोणाही नाही याची. मग आता तुम्ही म्हणता किंमतही थोडी आहे, मग तरी तुमचा अंदाज काय किंमत?
तरी 45-46 हजार आला का देऊ आपण.
45-46 हजारच्या आसपास तुम्ही देणार नाही का? असो चला, 45-46 हजारच्या आसपास त्यांची किंमत आहे म्हशीची. आता बैठकीला बसलो मग कमी जास्त होते बरं का इकडे तिकडं.
थोडाफार इकडे तिकडे.
आणि मग त्यानंतर समजा जर समजा कोणाला संपर्क साधायचा असेल तर मग फोन नंबर काय आहे?
फोन नंबर आहे ना आपला.
सांगा ना फोन नंबर.
93 24 79 55 83.
93 24 79 55 83. काळू दुटे, मुक्काम शेलविरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर असा आमचा पत्ता आहे, म्हणजे आमच्याच गावचे आहेत. तर पुन्हा एकदा नंबर सांगा.
93 24 79 55 83.
93 24 79 55 83. तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आपण फोन करून त्यांना विचारू शकतात, किमतीचा पण त्यांच्याशी संपर्क करू शकतात. तर अशा प्रकारची म्हैस आपण दाखवली आज. तर मित्रांनो, आता म्हैस कशी आहे काय सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती भेटली असेल व्हिडिओमध्ये. त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आपण सांगितला आता. तर कोणाला संपर्क जर करायचा असेल तर नक्कीच त्यांच्याशी त्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. आणि म्हैस आहे पहिलारूच आहे, थोडीशी आहे बारीक आहे, आता पहिलारू पार्टी मित्रांनो असो. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा राहत आहे का आमच्या शेतकरी बांधवांच्या ज्यांनी म्हशीची विक्री करायची ती एक समाजसेवेचा काम होत आहे का ती म्हैस तिला जागेवर म्हणजे गिराईक भेटत आहे, बाजारात कुठे फिरवायला लागत नाही. आणि ज्याला घ्यायचे आमचे शेतकरी बांधव असेल किंवा कोणी कधी कधी व्यापारी वर्गसुद्धा राहतो आहे, तर त्याला पण जागेवर लोकेशन भेटत आहे आणि ते घेऊन जातात, म्हणजे असा जवळ संबंध येतो आहे. तर असं मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत.